shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी शनिदेवाची विधिवत पूजा केली जाते. यामुळे शनिदेव प्रसन्न होतात आणि भक्तांचे सर्व संकट दूर करतात. ज्योतिषशास्त्रात शनिदेवाला कलयुगाचा न्यायाधीश म्हटले जाते. ते लोकांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतात. त्यामुळेच प्रत्येकाला शनिदेवाला पर प्रसन्न करायचं असतं आणि म्हणूनच जे आहे शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिवारी प्रत्येकजण काही ना काही उपाय करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारच्या समस्या, संकट उद्भवली नाही पाहिजेत. आणि म्हणून या दिवशी शनी महात्म्य, शनी प्रार्थना, शनी अष्टक, मारुतीचे स्तोत्र, त्याचबरोबर हनुमान चालिसाचे पठण करणं खूप शुभ मानलं जातं. त्याचबरोबर शनिदेवाला व मारुतीला तेल अर्पण केलं जातं, नारळ फोडला जातो. आणि जर आपल्या कुंडलीमध्ये साडेसाती चालू असेल तर शनी महात्म्य वाचणं खूप फलदायी मानलं जातं. तर हे तर तुम्हाला मी शनिवारचं महत्त्व सांगितलं, पण शनिवारच्या दिवशी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये चमत्कारिक असे बदल घडत असतात. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल की काही घरांमध्ये जे आहे बाईला अजिबात महत्त्व दिलं जात नाही. म्हणजे नवरा बायको असेल तर त्या त्या स्त्रीला जे आहे नवरा अजिबात विचारत नाही, तिच्या कोणत्याही शब्दाला किंमत देत नाही, मान देत नाही, तिला समाजामध्ये सुद्धा चांगली वागणूक देत नाही नवरा, किंवा घरामध्ये सुद्धा जो आहे तिने कितीही चांगलं वागायचा प्रयत्न केला तरीही नवऱ्याला तिचं म्हणणं पटत नाही, वारंवार तिच्याशी भांडण करत असेल, तिला पाहिजे तसं प्रेम देत नसेल, म्हणजे ती बाई त्या घरामध्ये आहे की नाही ह्याचा काही फरकच नाही पडत. असं बऱ्याच घरामध्ये होतं की नवरा जो आहे आपल्या बायकोला जे आहे पाहिजे तसं मान सन्मान देत नाही, तिचं कोणतंही म्हणणं ऐकत नाही, तिच्या कोणत्याही इच्छा आकांक्षा पुऱ्या करत नाही. मी असं नाही म्हणणार की प्रत्येक पुरुष असं करतो, बट काही घरांमध्ये अशा गोष्टी खरंच घडतात आणि प्रत्येकाला म्हणजे आपल्या अवतीभोवतीसुद्धा आपण पाहिलं असेल की अशा गोष्टी घडलेल्या आहेत. त्याच्याचमुळे जे आहे त्या घरच्या स्त्रीने म्हणजे ज्या बाईवर अशा काही समस्या उद्भवत असतील तर तिने शनिवारच्या दिवशी हा जो उपाय आहे तो आवर्जून करावा. ह्यामुळे जे आहे तिचा आणि तिच्या नवऱ्यामधलं जे प्रेम आहे ते पुन्हा वाढेल. त्याचबरोबर नवरा आपल्याला किंमत द्यायला लागेल, आपल्याला हवं तशा आपण जे सांगतील त्या रीतीने तो आपल्याला वागवेल, चांगलं वागणूक देईल, माणसाला माणसासारखी किंमत देईल. अतिशय प्रभावी असा हा उपाय आणि हा उपाय आपल्याला शनिवारच्या दिवशी करायचा आहे.
त्याबद्दल खूपच महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला दोन हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत. फक्त वेलची ज्या आपण घेणार त्या काळजीपूर्वक पाहून घ्यायच्या आहेत, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. अशा दोन वेलची आपल्याला घ्यायच्या आहेत आणि शनिवारच्या दिवशी आपल्याला जे आहे सकाळी आपली स्नान झाल्यानंतर ह्या दोन वेलची जे आहे आपल्या पदराला बांधून ठेवायच्यात. म्हणजे तुम्ही जर साडी घालत असेल तर साडीच्या पदराच्या टोकाला आपल्याला ह्या बांधून ठेवायच्यात. जर तुम्ही पंजाबी ड्रेस घालत असेल तर तुमच्या ओढणीला बांधा. आता समजा तुम्ही जीन्स टॉप घालत असतील तर मग तुम्ही काय करायचं, तुम्ही एक रुमाल घ्या, त्याच्यामध्ये ह्या दोन वेलची ठेवा आणि तुमच्या खिशामध्ये ह्या संपूर्ण दिवसभर आपल्याला ठेवायच्यात. म्हणजे संपूर्ण दिवसभर आणि संपूर्ण रात्रभर ह्या दोन वेलची आपल्याजवळ असल्या पाहिजेत. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी आपल्या संपूर्ण दिवसभर आपल्याला ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी सकाळी रविवारी आपली सकाळी स्नान झाल्यानंतर जे आहे आपल्या ह्या दोन वेलची आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत, त्या आता तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगते, तर व्हिडिओ पूर्ण पहा. ह्या वेलची आपल्या उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर त्या वेलची आपल्या कपाळावर आपल्याला लावायच्या आहेत आणि कपाळावर लावल्यावर जे आहे आपल्याला सकारात्मक बोलायचं की माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करतो, माझा नवरा माझं सगळं ऐकतो, माझा नवरा मला खूप मान देतो, खूप प्रेम देतो, माझ्या प्रत्येक गोष्टीकडे त्याचं लक्ष असतं, माझ्या छोट्या छोट्या इच्छासुद्धा माझा नवरा पूर्ण करतो. असं सकारात्मक बोलायचं आहे, आपल्याला उलटं नाही बोलायचं. म्हणजे नकारात्मकता कोणतीही प्रकारची वापरायची नाही आहे, म्हणजे चुकीचं उलटा अर्थ शब्द निघतील असं आपल्याला बोलायचं नाही. आपल्याला सगळं चांगलं बोलायचं की माझा नवरा खूप चांगला आहे, माझ्यावर खूप प्रेम करतो, ह्या रीतीने आपल्याला हे बोलायचं. आणि त्यानंतर आपल्याला रविवारच्या दिवशी तांदळाची खीर बनवायची. तुम्ही तांदळाची खीर बनवू शकतात किंवा शेवयाची खीर बनवू शकतात, कोणतीही खीर बनवू शकतात. आणि त्याच्यामध्ये ह्या दोन वेलची ज्या आहेत त्या आपल्याला वाटून टाकायच्या आहेत. आणि ह्या वेलचीपासून जी आपण खीर बनवलेली आहे ती नवरा बायको दोघांनीच खायची आहे. आता बऱ्याच लोकांचा हा प्रश्न येईल की आम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये राहतात, म्हणजे आमच्या घरामध्ये आमचे सासू सासरे, मुलं, आम्ही सगळे एकत्र राहत आहेत, मग आम्ही काय करायचं? मग तुम्हाला खीर तर सर्वांकरता बनवायची, जशी आपण खीर बनवणार तशी खीर बनवायची आहे, पण फक्त जी वेलची आपण टाकणार आहेत ती त्या संपूर्ण खिरीमध्ये नाही टाकायची आहे. दोन वाटी आपल्या नवरा बायकोकरता दोन वाटी वेल जी खीर आहे ती वेगळी काढायची आणि त्याच्यामध्ये ह्या दोन वेलची टाकायच्यात आणि बाकी आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या जेवढी पण लोकं असेल त्यांना ती खीर खायला द्यायची आहे. म्हणजे कोणालाही असं वाटणार नाही की आपण काहीतरी ह्याच्यामध्ये उपाय हा केलेला आहे. हा आपण उपाय जो करतोय तो कोणाचाही अहित करण्याकरता करत नाही आहेत. पुन्हा एकदा सांगते, हा उपाय आपण आपल्या जीवनामध्ये जे आपल्या पतीचं प्रेम कमी झालेलं आहे, आपल्यावरचा त्याचा विश्वास जो कमी झालेला आहे की जी माया आपुलकी कमी झालेली त्याच्याकरता करतोय. म्हणूनच जे हा उपाय आपल्याला गुपचूप करायचा आहे, कोणालाही ह्याच्याबद्दल अजिबात बोलायचं नाही आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय तुम्ही एका शनिवारी करतील तेव्हाच तुम्हाला ह्याचा परिणाम हा दिसून येईल. जर काही कारणास्तव तुम्हाला ह्या शनिवारी नाही कमा करायला जमलं तर तुम्ही पुढच्या शनिवारी करा. आणि तुम्हाला खूपच जास्त ह्याचा प्रभाव हवा असेल तर सलग पाच शनिवार तुम्ही जर हा उपाय केला तर तुम्ही स्वतःहून मला कमेंट करून सांगतील की तुम्हाला ह्याचा खूपच चांगला असा फायदा झालेला आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.